हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की खूप काही मजेशीर झालेलं आहे आमच्या घरामध्ये आणि कोणीतरी आज सरप्राईज रेसिपीसुद्धा बनवलेली आहे. सो तुम्ही व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा. आमच्या घरातील मज्जा, गंमत गमती गोष्टी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ना आम्ही खूप मेहनत घेतो व्हिडिओ आमचा.
चॅनलला बनवण्यासाठी.
सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि काही चुकीचं वाटत असेल तर सोबतच कमेंट करून सांगायलाही विसरू नका, कारण ना तुम्ही जर का कमेंट केली तर मला क कळणार की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नाही आवडतात, आणि जर का नाही केली तर मला कसं कळणार ना तुम्हाला म्हणजे माझ्याकडून कशा पद्धतीचे व्हिडिओ हवेत. तर तर इथे ना गणपती पंडाळाचा आवाज येत आहे, तर समजून घ्या.
तर फ्रेंड, हीच ती सरप्राईज रेसिपी आहे जी की मी तुम्हाला सर्वात आधी सांगितलं की आज सरप्राईज रेसिपी आहे. आणि सरप्राईज रेसिपीसाठी लागणारे इंग्रेडियंट्स मी सुरुवातीलाच तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि त्यामध्ये जे काही होतं टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर ह्या बाकीच्या गोष्टी मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि बाकीचं जे मसाले होते ते ॲज it is जसे आहेत तसे टाकलेले आहेत. आणि नंतर थोडा हे फिक्का राहिलेला रस्सा होता ना, तो रस्सा त्याच्यावरती हे केलेला आहे आणि चिकनचे पीसवरती ठेवलेले आहेत. तर कशी वाटली आजची सरप्राईज रेसिपी ते कमेंट करून सांगा. आणि पुढे बघा, ह्या चिकनमुळं आमच्या घरात किती किती मांजरी येत आहेत. तर फ्रेंड, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हीच ती म्हणी बघा जी की ह्यांच्या अंगावर चढत होती खायला द्या म्हणून.